नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
संस्कार सक्षम पिढी घडवण्याचे काम शिक्षकांनी सक्षमपणे करावे, आमदार माननीय जयंतरावजी पाटील. येडेमच्छिंद्र येथील कन्या प्रशाला या विद्यालयातील सेवानिवृत्त शिक्षिका माननीय आशा सुरेश पाटील यांच्या सेवानिवृत्तीपर सत्कार समारंभ माननीय जयंत पाटील यांच्या हस्ते व नूतन मोहिते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये येडेमच्छिंद्र या ठिकाणी नुकताच संपन्न झाला. ते पुढे बोलताना म्हणाले की, आजच्या पिढीतील विनम्रता, परोपकाराबद्दलची कृतज्ञता हरवत चाललेली आहे. ज्ञानाबरोबर येणाऱ्या पिढीवर सुसंस्कार करणे ही आज काळाची गरज निर्माण झालेली आहे. स्वर्गवासी भास्करराव पाटील यांनी आपल्या संस्थेच्या मालकीची जागा क्रांतिसिंह नाना पाटील स्मारकास दिली, म्हणून मी आज भव्य असे स्मारक उभे करू शकलो, याचा मला सार्थ अभिमान आहे. या बातमीचा आढावा घेतला मुख्य संपादक माननीय एकनाथ कांबळे सर यांनी.
स्वर्गीय भास्करराव अण्णांनी पुढाकार घेऊन ही शाळा या ठिकाणी उभी केली. शाळेच्या मालकीची जागा ही आपण जिथं बसलोय की नाही, ती त्यांच्या मालकीची जागा आहे. ती भास्करराव अण्णांनी क्रांतिसिंह नाना पाटलांच्या स्मारक होतंय, नाना पाटील आपल्या गावचे आहेत या अभिमानाने गावात कुणीही शाळा जागा देत नव्हतं. मी इतका वेळ मागे लागलेलो, गावात आपल्याला शाळा जागा उपलब्ध नव्हती, कुणी जागा देत नव्हती. भास्करराव अण्णांनी पुढाकार घेऊन सांगितलं, मी जागा देतो. आणि त्यांनी थोडी थोडकी नाही, या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत भक्कम जागा दिली, म्हणून हे स्मारक झालं. ही पहिल्यांदा गावांनी नोंद केलं पाहिजे. सगळ्यांना मी सांगितलं की आता ही शाळा पुन्हा नव्यानं नवी करायचा प्रयत्न आपण सगळे करू. माझ्या बाजूनं शेवटी अण्णांचं शाळा काय आणि राजाराम बापूंची शाळा काय एकच आहे, त्यामुळे ह्या शाळेला मदत करून ही नवीन करायचं काम हे माझ्याकडून मी करण्याचा प्रयत्न करेन. जरा चांगली शाळा आपण करू. ही शाळा ही आसपासच्या नुसत्या येडेमच्छिंद्रचेच विद्यार्थी नाहीत, तर गडाचे आणि दोन्ही माच्यांचे काही चांगली उत्तम शाळा झाली, नरसिंगपूरपेक्षा चांगली शाळा चालायला लागली तर तिकडची मुलं इकडे येऊ शकतील, अंतर काही कमी नाही. अण्णांनी ज्यावेळी शाळा काढली त्यावेळी शाळा शिक्षण याला प्रचंड महत्त्व होतं आणि त्यामुळं एक चळवळ होती शाळा उभा करण्याची आणि एक चांगलं शिकवण्याची तेव्हाच्या पिढीची जी प्रथा होती ती प्रथा कायम टिकवण्याचं काम मगाशी सुरेश भाऊंनी सांगितलं. अण्णा कसे चिडायचे, रागवायचे वगैरे, ते आपुलकीनं रागवायचे, पण काम व्हावं चांगलं ही परंपरा शाळेत जोपासली गेलेली आहे.